नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या उदरभरण या food व्लॉगमध्ये. पुण्यात असे बरेचसे डायनिंग हॉल आहेत जिथे सुग्रास आणि अस्सल महाराष्ट्रीयन थाळी तुम्हाला मिळेल. अशाच एका नव्याने सुरू झालेल्या पेशवाई डायनिंग हॉलला आज आम्ही भेट दिली. डायनिंग हॉलनी खूप कमी कालावधीत ग्राहकांचा विश्वास संपादन केला आहे. तर मग बघूया आज आपल्याला या व्हिडिओमध्ये त्यांच्या डायनिंग हॉलमध्ये कोणते कोणते पदार्थ तयार होत आहेत आणि त्यांच्या डायनिंग हॉलच्या थाळीची चव कशी आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. एक मात्र नक्की आहे की हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट्स येथे मिळतील. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ कांचन आनंद बदामीकर. माझे मिस्टर जे आहेत आनंद व्यंकटेश बदामीकर, म्हणजेच आनंद बदामीकर केटरर्स अँड डेकोरेटर्सचे सर्वेसर्वा, त्यांच्या संकल्पनेतून पेशवाई डायनिंग हॉल साकार झालेला आहे. आणि फक्त पुणेकरच नव्हे तर महाराष्ट्रातल्या, आपल्या भारत देशातल्या आणि परदेशातल्या लोकांना सुद्धा आपल्या मराठी खाद्य संस्कृतीची ओळख व्हावी आणि मराठी चांगले रुचकर, सात्विक, शुद्ध शाकाहारी पदार्थ चाखायला मिळावे म्हणून हा पेशवाई डायनिंग हॉल आपण सुरू केलेला आहे. चला तर मग आज पेशवाई डायनिंग हॉलच्या किचनची तुम्हाला सफर घडवते. आज आपण बघणार आहोत paneer butter masala कसा करणार आहोत ते. ह्याचे इन्ग्रेडियंट्स इथे आपण ठेवलेले आहेत सगळे. तर इथे मिरची पेस्ट आहे, नंतर लसूण आहे, इथे आल्याची पेस्ट आहे, हा टोमॅटो प्युरी आहे, त्याच्यानंतर इथे काजू कणी मगजबी आहे आणि इथे ऑनियन पेस्ट आहे, अमूल बटर आहे, आपले ह्याचे पनीरचे क्यूब्स, कोथिंबीर आणि खवा आणि क्रीम, अशा सगळ्या गोष्टी आपले सज्ज आहेत paneer butter masala तयार करण्यासाठी. आता आपण तयारी करतोय paneer butter masala करण्यासाठी. आमचे महाराज जे आहेत ते पूर्ण तयारी केलेली आहे त्यांनी. हा तडका फार महत्त्वाचा असतो कुठल्याही गोष्टी चांगल्या होण्यासाठी. फोडणीत सगळं असतं, फोडणी जर तुमची जमली तर मग पदार्थ एकदम उत्तम जमून येतो. पहिलं जिरं, जिऱ्याचा तडका फार महत्त्वाचा आहे. लसूण पेस्ट, आलं पेस्ट, मिरची, मस्त सुगंध आलेला आहे.
आता काजू कढी मगजबी टाकतात ते. पंजाबी भाजी चा रिचनेस जो आहे तो ह्याच्यातच आहे सगळा. फाईन पेस्ट केलेली आहे. आता ऑनियन पेस्ट खूप मिळून यावं लागतं सगळं, तरच प्रत्येक गोष्टीने टेस्ट त्याची छान वाढत जाते. लाल मिरची, थोडीशी हळद, थोडासा किचन किंग मसाला, धण्याची पावडर, सगळं हे एकजीव करून छान फ्राय करून घ्यायचं, मिक्स करून घेतो. हे कुठलीच गोष्ट कच्ची राहता कामा नये, त्याचं स्वतःला अंगचं तेल त्याचं सुटलं पाहिजे. आणि टोमॅटो प्युरी. टोमॅटो हा असा पदार्थ आहे की तो जर व्यवस्थित शिजला तरच तो पदार्थ छान होतो, तो कच्चा राहता कामा नये, त्यामुळे त्याला व्यवस्थित शिजवून घेतलं जातं. मस्त कलर आला, सुगंधही छान आहे. खवा खवा हा पण अविभाज्य घटक आहे पंजाबी भाजीचा. आजकाल पंजाबी भाज्या सगळे सगळ्या वयोगटातले लोक घेतात, खास करून यंगस्टर्स मुलांना आता पंजाबी भाजी लागते. पनीर शिवाय आजकाल होतच आहे, त्यामुळे आपण ही भाजी ठेवतो. भाजीला चांगलं टेक्स्चर देतो अमूल बटर आणि त्याची लज्जत पण वाढवतो. चवीसाठी मीठ, कोथिंबीर, कोथिंबीरीने खूप सुंदर चव येते कुठल्याही पदार्थाला आणि नेत्र सुखद दिसतं, ते फार सुंदर कलर दिसतो आणि कोथिंबीर मस्त आहे भाज्यात. आणि आता last but not the least paneer cube. एकदम फ्रेश पनीर आपण वापरतो. आता त्याच्यावरती सरळ हाताने क्रीम. फार सुंदर भाजी तयार झालेली आहे. गार्निशिंगला वरती कोथिंबीर. चवीला आणि दिसायला खूप छान असलेली jalebi प्रत्यक्षात कशी घातली जाते हे आज आपण प्रात्यक्षिक बघणार आहोत. Jalebi घालणं ही एक खूप मोठी कला आहे. ती कुठल्याही एऱ्या गेऱ्याचं काम नाहीये. त्याला एक विशिष्ट ट्रेनिंग लागतं. तुम्ही बघताय कशी गोल गोल छान छान छोटी छोटी डॉलर jalebi आमचे महाराज घालतात. ही jalebi अतिशय कुरकुरीत आणि स्वादिष्ट लागते. ती व्यवस्थित तळली जाणं हे फार महत्वाचं आहे. आमच्या इथे सगळ्या लोकांना jalebi खूप आवडते. बघा किती सुंदर कुरकुरीत छान jalebi दिसते ती.
ती छान तळली गेली की त्याला साखरेच्या पाकात घोळवलं जातं आणि मग गरमागरम jalebi लोकांना सर्व केली जाते. रबडी बरोबर खाताना ही jalebi खूप सुंदर लागते. आता ही छान तळलेली jalebi आपण साखरेच्या पाकात घोळवणार आहोत. या साखरेच्या पाकात घातलाय केशरी कलर आणि वेलदोड्याची पूड. त्याच्यामध्ये केशरी घातलं जातं. सुंदर jalebi तयार. आता ती पानाची रंगत वाढवणार. आहा, काय सुंदर केशरी कलर आलाय. अशी गरमागरम jalebi खायला खूप छान वाटतं. क्या बात है.
नमस्कार, मी श्रीनिवास रि प्रभाकर रिसबूड. मी पुण्यातच राहतो. मी <clears throat> पेशवाई डायनिंग हॉलबद्दल ऑनलाईन रील पाहिलं होतं. आज माझा बड्डे आहे म्हणून मी खास आज ट्राय करण्याकरता इथे आलो. सो सगळ्यात मला आवडलेली गोष्ट म्हणजे फूडमधली प्रथम प्रेझेंटेशन, त्याचा मी फोटो काढून ठेवला आहे, नक्कीच तो मी शेअर करेन. दुसरं म्हणजे मला इथलं सगळ्यात आवडलेली डिश म्हणजे आमसूल चटणी. ऑथेंटिक, एकदम उत्तम चव आणि फुलक्यांची क्वालिटी खूप छान आहे. सो मी पोटभर जेवलेलो आहे. Thank you very much.
नमस्कार, मी अमृता रिसबूड. आज अ, मिस्टरांचा वाढदिवस आहे. सो आम्ही म मध्ये एकदा असंच या रस्त्याने जाताना बघितलं की पेशवाई डायनिंग हॉल नवीन दिसतोय आणि त्यातनं कळलं की बदामीकरांचंच केटरिंग आहे. सो म्हटलं आज जायलाच पाहिजे इथे, त्यामुळे आम्ही आज इथे आलो आहे. आणि food क्वालिटी खूपच छान आहे, जसं ऐकलं होतं त्याप्रमाणेच आहे. आणि मेन म्हणजे केळीच्या पानावरचं जेवण हे खूप वर्षांनी आज अ, म्हणजे जेवायला मिळालं.